हॅलो गाईज, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत मिसळ पाव. त्यासाठी आपण कढईमध्ये पाणी घेतलं, त्याच्यामध्ये आपण हळदी टाकली आणि मोड आलेली मटकी शिजवण्यासाठी ठेवली आहे. आता आपली मटकी शिजते तोपर्यंत आपण फोडणीचं मटेरियल तयार करून घेऊया. फोडणीसाठी लागणारे आपल्याला कापलेला कांदा, लसूण आणि खोबरं. तर आपण एक पॅन घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, कापलेला कांदा, लसूण आणि खोबरं टाकलं. आपल्याला कांदा लसूण चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कांद्याला लालसर रंग आल्यावरती आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया. आपली कांद्याला लालसर रंग येतोय, तुम्ही बघू शकता. आता आपण त्याची पेस्ट बनवून घेऊया. पेस्ट बनवण्यासाठी आपण मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण सगळे इन्ग्रेडियंट टाकले आणि ते मिक्सर जारमधून बारीक करून घेतले. आता फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे कढई, त्याच्यामध्ये तेल टाकलं, त्याच्यात मोहरी टाकली. मोहरी टरकल्यावरती आपण ही पेस्ट टाकून घेऊया. पेस्टला चांगला फ्राय करून घेऊया. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत मसाले. आपण एका भांड्यामध्ये मसाले घेतले, गरम मसाला, काळा मसाला, लाल मिरची पावडर, हळदी पावडर आणि हिंग. तर हे घरगुती मसाले वापरून आपण छानशी मिसळ तयार करणार आहोत. आता आपण त्या वाटणमध्ये सगळे मसाले टाकलेले आहेत. त्या मसाल्यांना चांगलं फ्राय करून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून मसाल्यांना फ्राय करून हलकासं तेल बाहेर सुटेपर्यंत आपण ते फ्राय करून घेऊया, कारण की जेणेकरून आपल्या मिसळला चांगली स्वादिष्ट चव लागेल. आणि आपण आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं रस्सा हवा आहे तेवढं आपण पाणी टाकून घेऊया त्याच्यामध्ये आणि स्वादानुसार मीठ टाकून घेऊयात. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आपण शिजवलेली मटकी आपली रेडी आहे. आपण त्या रस्स्याला उकळी आलेली आहे आणि आपण ते शिजवलेली मटकी त्याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. आपण बघू शकतात आपल्या मिसळला केवढी तरी आलेली आहे. झणझणीत आपली मिसळ रेडी आहे. रेस्टॉरंटमध्ये आपल्याला उसळ सेपरेट देतात आणि रस्सा सेपरेट देतात, पण माझं असं सजेशन आहे, आपण एकत्र शिजवल्यामुळे आपल्या मिसळला अजूनच छान टेस्ट येते आणि खायलाही एकदम चविष्ट लागते. असं घरगुती वस्तू सामानामध्ये आपण हे मिसळ तयार केलेली आहे. आता ह्या मिसळ खाण्यासाठी रेडी आहे, ती सर्व केली आहे. या मिसळ.